अण्णा नमस्ते. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा इतिहास जाणून घेण्यासाठी महा पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि मुंबई, पुणे या ठिकाणाहून अनेक लोक बेल्हा या गावी येतात.
नमस्ते सर.
पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातील बेल्हा या गावी लोकनाट्य तमाशा आणि लावणी महोत्सव सतत बारा वर्ष भरतोय. त्याचा इतिहास सर्व महाराष्ट्र परंपरेनं जाणतोय. आपण प्रतिवर्षी किंवा दररोज अण्णांची काही व्हिडिओ किंवा त्यांच्यावर लिहिलेलं वाचत असतो, पण अण्णांचा आग्रह असा असतो की आपण माणसांना मोठं करणं किंवा माणसांना माणुसकी म्हणून वागवणं किंवा जीवनामध्ये जो अर्थ आहे पैसा, सत्ता, संपत्ती यापेक्षा तुम्ही लोकांना काय देता, तर तुम्ही तुमची सामाजिक सगळी प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा मानत नाही, दुसऱ्याला पुढे घेऊन जाण्याचा तुम्ही प्रयत्न करता. साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था, मल्टीस्टेट बँक, वैष्णवी यांच्या माध्यमातून आज लोकनाट्य तमाशा आणि लावणी महोत्सवाचं हे बारावं वर्ष आहे. तपपूर्ती सोहळा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत सातत्यानं तुमच्या अंगामध्ये लोककलेविषयीची जी जागृती आहे ती सातत्यानं होत असते. आणि आता मी तुम्हाला असं विचारतोय की आता आज तमाशा महोत्सवाची सुरुवात होते आहे, आज बारावा महोत्सवाचं खूप सुंदर कार्यक्रम आहे. तुम्ही लोकनाट्य तमाशा आणि लावणी याला तर प्रतिष्ठा दिलेली आहे, पण इतर लोककला प्रकार का तुम्ही याच्यात ॲड केलेत?
नाही, आपण काय केले सर, इतर प्र- आपण पूर्वी आहे ना तमाशा आणि लावणीला जास्त प्राधान्य दिलं, परंतु त्याचं आपण सर्वे केल्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक कलावंत आहे की त्यांना सुद्धा वाटतं की इतकं मोठं स्टेज आहे की आपल्याला स्टेज मिळावं, म्हणून सतत त्यांनी बी पाठपुरावा केला.
हां,
मग आपण हा विचार केला की हा योग आपण आहे तपपूर्ती सोहळ्यानिमित्त हा योग करू. मग महाराष्ट्रातल्या अनेक कला, लावणी, पोवाडे, सनई वादन असन, कलगीतुरा असेल, यावर्षी आमच्या डोक्यात आलं का सर्व सगळ्या कलेला या ठिकाणी संधी द्यायची.
हो.
मग संधी द्यायची तर कशी द्यायची, तर आपल्याला तीन दिवस पुरत नाहीत, पण एक दिवस जर आपला वाढला तर पाच सहा लाख रुपये लगेच खर्च वाढतो.
हो,
पण तरीसुद्धा तपपूर्ती सोहळा आहे म्हटलं तर आपण त्यासाठी सर्व कलांना संधी देत असताना तीन दिवसाचा कार्यक्रम चार दिवसावर आणला आपण, आणि ह्या तपपूर्ती सोहळ्यानिमित्त ह्या सर्व कलांना आपण त्या ठिकाणी त्यामुळे संधी दिलेली.
तुम्ही सकाळी मला सांगितलं की आज मला असा दिवस आठवतोय की पहिला महोत्सव मी स्पर्धे स्वरूपात घेतला होता बाराव्या वर्षापूर्वी, आणि आज मी कुठंपर्यंत गेलोय, आणि किंवा मी म्हणण्यापेक्षा तुम्हाला मी मान्य नाही आहे, आम्ही सर्व म्हणजे मी हा शब्द आयुष्यात कधी नसावा, आपण इतरांसाठी करत राहावं, ही तुमची जी भूमिका आहे ती खूप चांगली आहे.
आम्ही
आणि जीवनात सर्वश्रेष्ठ आनंद घेणं, पैसा तर आहे, तर सकाळी तुम्ही सांगितलं अनेक आहेत, उद्योगपती आहेत, शेतकरी आहेत, शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, अनेक माणसं आहेत, आणि या सगळ्यांना तुम्हाला माणसं मिळालेली आहेत. आणि आज माणसं इथं आल्यानंतर काय वाटतंय हो?
नाही सर, पहिली गोष्ट तर मी हे करेन, आपण जो तमाशा महोत्सव, लावणी महोत्सव भरतो, लोकांच्या ज्या कल्पना आहेत का तमाशाला बाबाचे पब्लिक किंवा ठिल्लर लोक असतात, अमुक लोक असतात, असं एक भावना झालेली आहे तमाशाच्या बाबतीत.
हो.
पण आपण बेल्हा महोत्सवामध्ये पहा, इथे ना सगळे उद्योगपती आहे, काही द्राक्ष बागायतदार आहे आणि प्राध्यापक लोक, सगळे लोक, म्हणजे ह्या आपल्या कार्यक्रमाला स्टँडर्ड पब्लिक सर्व.
हो. हां.
आणि आज आपल्या घरात पंचवीस लोक,
पण आज तुमच्याकडं लग्नाचा सोहळा असल्यासारखा आहे.
हो पंचवीस, हो
म्हणजे तुम्हाला जसं तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये येता आणि तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला किंवा पापा बहिणींना आम्हाला सगळ्यांना मिळते. आमच्या साधं घर असलं तर त्या घरापर्यंत तुम्हाला नेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि तुम्हाला मग अगदी ते कलावंत असू दे, तुम्ही बस्तवड्याला जावा किंवा तुम्ही सावळला जावा किंवा तुम्ही बोरगावला जावा, पलूसला या, आला तर तुमची जी उठाठेव केली जाते आणि त्यातनं आनंद मिळतो. आणि आज सगळ्यांची आमची उठाठेव करताय, नाशिकहून माणसं आलेली आहेत, मारा मराठवाड्यातून आलेली आहेत, मग ह्याच्यातनं आज तुम्हाला काय आनंद मिळतोय सांगा?
नाही नाही असं फिलिंग होते सर मला, म्हणजे ती जी आतमध्ये ऊर्जा आहे ना, मी शब्दात कथन करू शकत नाही का, हे मला परके वाटत नाही.
हां हां.
मला वाटतं हे माझे नातेवाईक गोळा झालेले या ठिकाणी.
हो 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 हो
मी असं परके लोक समजत नाही कधी, आणि मी त्याच प्रकारे सेवा करतो, त्याच प्रकारे वागतो.
हां
त्याचं कारण का आम्ही वा त्यांच्याकडे गेल्यानंतर पापाबाईंकडे जातो, आम्ही सदाभाऊंकडे जातो, आमचे शिंदे साहेब कवठे महाकालचे त्यांच्याकडे जातो, आमची ती बडदास्त ठेवतात ना.
हो.
आम्ही तिकडे गेल्यानंतर आम्हाला एअर कंडिशन रूम राहिला, आमची लॉजिंगला सोय, आम्ही इथून निघाल्यानंतर आमच्या खिशाला एक रुपया खर्च होत नाही.
हो योगेशनं योगेशनं दिली सावळजला. हां
म्हणजे आमची ज्यावेळेस बडदास्त करतात त्यामुळे आमचं कर्तव्य आहे का जसं पेरायला तसं उगवतं, जसं तुम्ही आमच्या संग वागताय त्याच्या डबल सर आम्हाला इथं वागावं लागते. आणि मुळात ओरिजिनल आमच्या ऊर्जा आहेत माणसं सांभाळण्याची, परंतु तुमचं प्रेम पाहून आज चारशे किलोमीटरवरून इथं माणूस यायचं ही सोपी गोष्ट नाही आहे, पण तरीसुद्धा तुम्ही प्रेमापोटी या ठिकाणी येत आहे खास करून, आणि तुम्ही आमची बडदस्त ठेवताय आणि जसं पेरलं तसं उगवतं, त्यामुळं आम्ही तसं वागतो सर.
हो. हो. खरं आहे, स्वार्थापलीकडे जाऊन आपला किस्सा शाबूत न ठेवता खिशात हात घालून जी माणसं खरोखर दुसऱ्यासाठी करतात त्या माणसांना माणसं तर मिळतातच.
हो हो हो.
कारण मी काय करतो हे लोकांना माहीत असतं आणि तुम्ही काय करता हे पण लोकांना माहीत असतं. तर खूप सुंदर. पापाभाई, तुम्हाला सकाळी अण्णा मला म्हटले की ससंवाद साधूया आपण लोकांशी. काय हो हे अण्णा म्हणजे काय व्यक्तिमत्व आहे?
अण्णा म्हणजे व्यक्तिमत्व असं आहे की चालता बोलता एक दैवी शक्ती असलेला माणूस आहे की आज आपण बघतो एखाद्या लग्नाला आपण आमंत्रण देऊन सुद्धा नातेवाईक येत नाही किंवा आपले मित्र येत नाहीत, पण मी सकाळपासून बघतो रात्रीपासून ती माणसांची फोनं येतात, मग ते शिक्षक आहेत, त्यात उद्योगपती आहेत, द्राक्ष बागायतदार आहे, हे एखाद्या लग्न डावलतील पण ही लोकं सगळी येतात, अण्णावर प्रेम करणार येतात की अण्णांची गाणी ऐकायची आहेत आम्हाला.
हां, वेळ देतात,
तुम्हाला बघितलं की महाडिक अण्णाची आठवण होती, त्या तमाशा लोककलेला तुम्ही ऊर्जा देण्याचं काम करता. हे महाराष्ट्रात एकमेव शासन करू शकत नाही ते तुम्ही करता, याचा मोठेपणा ह्या लोकांना वाटतो. आणि हे लोक तुमच्या प्रेमाखातर येतात आणि तुम्ही त्या माणसांना तेवढा जीव लावलाय. आज बघितलं तुम्ही मलगुंडी दादा आमचे इस्लामपूरहून आलेत, मी बोलताना नाही म्हणजे त्यांना का आणायला, त्यांना गाडी पाठवून दे, नाही म्हणजे ती राहिले तिथं.
हां,
मी इतक्या बारीक सारीक गोष्टीवर सुद्धा माणसावर लक्ष असतं, म्हणून ते जीवापाड माणसं ते राखलेत त्यांनी. आणि एवढंच नाही तर येणाऱ्या कुठली माणसं अजून कुठं आहेत त्यांना मार्गही सांगतात.
हो, नाही ते वेळ देतात, टाळत नाहीत. एक सहकारी पतसंस्थेचा चेअरमन, त्याला किती व्याप असतं हे आम्हाला माहीत आहे. आणि तुम्ही आम्हाला एक एका गोष्टीचं खूप कौतुक वाटलं, या राज इलेक्शन सुरू असताना सुद्धा तुम्ही बिनधास्तपणे आमच्या पश्चिम महाराष्ट्र फिरायला, म्हणजे तुम्ही राजकारणाला दादा दुय्यम स्थान आहे इथं. हां, इतर समाजाला, मानवतेला आणि लोकांसाठी काहीतरी करण्याच्या धडपडीला खूप सुंदर तुम्ही विचार देताय.
हो, बरोबर आहे.
मानवतेचं दर्शन पापाबाई तुमच्यातनं पण आम्हाला दिसतंय. तुम्ही माणसाला खूप, आपण प्रसिद्ध ह्या सगळेजण व्हायला लागलोय अण्णांच्यामुळं, हे एक लक्षात ठेवा, लोकांच्यापर्यंत चाललोय
नाही, यात ह्यात एक एक सांगू
त्यात आहे ना सर एक गोष्ट सांगण्यासारखी आहे का जर आम्ही बोरगावला तिकडे यायचं ठरलं ना, पापाबाईची अशी उलघाल होती, कुठं आले कुठं आले कुठं आले.
एक. हां हां
त्या ठिकाणी गेल्यानंतर इतकी बडदास्त केली जाते, तुम्ही कधी जेवणार, तुम्ही किती कु त्यांचे नातेवाईक त्यांना सर्व व अण्णा आले, गोळा होतात, सगळे लोक गोळा होतात.
येतात, गोळा होतात.
म्हणजे एखादा व्ही आय पी कसा माणूस येतोय, मग आता आम्ही व्ही आय पी नाही, परंतु ते इतकं.
हेच मानवतेचं दर्शन. दादा तुम्ही तर तमाशा कलेमध्ये बारा वर्ष काम केलं आणि मॅनेजर म्हणून काम केलं, कलाकार म्हणून काम केलं आणि त्यातनं अचानक बाहेर पडला. ह्याच्याविषयी आपण गेलोच, लोकांच्यापर्यंत गेलोय.
होय.
मला सांगा तरी सुद्धा आज यावंसं का वाटलंय? आजच्या पुरतं बोलतोय मी.
काय सांगू, माझं आता हे तिसरं वर्ष.
हां,
पहिल्या वर्षी आलो, एक दिवस मुक्काम केला तिकडं आळेफाट्यालाच. गेल्या वर्षी आलो, संध्याकाळी आलो, रघुची भेट झाली, अण्णांची काही भेट झाली नाही. पापाची भेट घेतली आणि रातोरात गेलो, मला घरी काम होतं. आता काय आहे, मी अण्णांचं आता प्रत्येक व्हिडिओ ते यूट्यूबला बघतो, गाणी बघतो, किंवा मला गाण्याची आवडच आहे मुळात, सगळं आहे ते यांचे व्हिडिओ बघतो ना.
गाणी, मुलाखती.
आणि मग पापाबाईंनी मी सांगितलं होतं या या या, मग यायचं जायचं आपण एवढ्या लांब जायचं तर दोन दिवस राहायला पाहिजे.
हां,
अण्णांच्यासाठी म्हटलं नवीन ओळख आपली होईल, आपण एक जास्त दिवस काढले. मला काय तमाशाची आवड आहे असं नाही, पण माणसात आपल्याला मिसळायला आवडतं म्हणून मी आलो इकडं आता.
हो, खूप तुम्ही बरोबर सांगितलं. तुम्ही कलेपासून जरी बाजूला गेला असला, कुटुंबात जरी एक एकरूप असला, तुम्हाला नातवंड सगळे तरी आनंद मिळत असला तरी सुद्धा पुन्हा माणसातनं आनंद मिळतोय.
हां. हो
हा तुमच्यातला जीवनातला आनंद.
हो हो हो.
इथं बहुतांशी बरेच मंडळी बसलेत अण्णांच्या घरामध्ये आणि आपण त्यांचे संवाद साधलेलाच आहे. आता आपण वेळ नाही आपल्याला, तरी पण अण्णा तुम्ही तो आनंद घेताय आणि आम्हालाही आनंद देताय, त्याबद्दल धन्यवाद.